सुनील गंगुले निवडणुकीच्या रिंगणात उतरणार नगराध्यक्षपदासाठी पक्षाकडून उमेदवारी मिळावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे मी चोवीस तास उपलब्ध असणारा तळागाळातील कार्यकर्ता असून येऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये आमदार आशुतोषदा काळे यांच्या विचाराचा नगराध्यक्ष व सर्व नगरसेवक उमेदवारांना निवडून द्या कारण आमदार काळे हे भरघोस निधी आणतात आणि भविष्यातही आणणार आहेत त्यामुळे आमदार आशुतोष काळे यांच्या विचाराच्या असणाऱ्या नगराध्यक्ष नगरसेवकांच्या माध्यमातून विकास होईल कारण गेल्या पंचवार्षिकमध्ये विरोधकांनी आमदार आशुतोष काळे यांनी आणलेल्या विकास निधींना खोडा घातला होता त्यामुळे मोठ्या प्रमाणात शहरवासीयांचे नुकसान झाले होते व मी सर्वसामान्यातील कार्यकर्ता असून मीही नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी करण्यासाठी इच्छुक असल्याचे माजी नगरसेवक सुनील गंगुले यांनी म्हटले आहे कोपरगाव नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीचे बिगुल वाजताच शहरातील राजकीय वातावरण तापले असून नगराध्यक्षपदासाठी उमेदवारांच्या चर्चेला वेग आला आहे नुकतेच पदाचे आरक्षण जाहीर झाले असून हे पद ओबीसी प्रवर्गासाठी राखीव असल्याने अनेक इच्छुकांनी मतदारांच्या गाठीबेटी सुरू केल्या आहेत यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष माजी नगरसेवक सुनील गंगुले यांनीही नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी करणार असल्याचे प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले आहे जर मला पक्षाने पदाची संधी दिली तर आमदार आशुतोषदादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील रस्ते असतील चार दिवसात मिळणारे पाणी रोज कसे देता येईल बेरोजगारांना रोजगार कशा पद्धतीने मिळून देता येईल तसेच शहरात विविध ठिकाणी होणाऱ्या व्यापारी संकुलात त्यांना प्राधान्य देऊन त्यांना स्थान कसे मिळून देता येईल यासाठी माझे प्रयत्न असतील असे विजन प्रसार माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले आहे सुनील गांगुले यांच्या उमेदवारीच्या हालचालींमुळे विरोधकांच्याही पंक्तीतही खळबळ उडाली आहे ज्या दिवशी ओबीसीचं रिजर्वेशन पडलं कोपरगाव शहरामध्ये पुरुष त्यानंतर मी इच्छा व्यक्त केली पार्टी फादरकडं आमदार आशुतो दादांकडं की या कोपरगाव शहरामध्ये निवडणूक आल्यानंतर सर्वच नेते रोडवर येत असतात पण मी एक चोवीस तास सर्वांना उपलब्ध राहणार आणि तळागाळातील लोकांना बरोबर घेऊन चालणारा कार्यकर्ता आहे आणि या कुपुरगाव शहराची निवडणूक हा एक वेगळा विषय राहणार आहे या निवडणुकीला कसा वेगळा राहणार आहे की आमदार दादा काळे जो काही निधी आज महाराष्ट्रातून आणताय बाबा गव्हर्नमेंटकडनं तो कोपरगाव शहरातल्या प्रत्येक गोष्टीसाठी वापरला गेला पाहिजे जेणेकरून त्याच्यासाठी दादाच्या विचाराचे माणसं नगरसेवक असतील नगराध्यक्ष असं जर त्यांच्या विचाराचं नगराध्यक्ष नगरसेवक नगर जर झाले तर या कोपरगाव शहराचा विकास होईल कारण या कोपरगाव शहराचा पूर्व इतिहास असा आहे की दादाने निधी आणल्यानंतर या कोपरगाव शहरामध्ये काही विरोधकांनी विरोधात ठराव घेऊन कोर्टात जाऊन स्टे घेतले आणि त्यामुळे कोपरगाव शहरातला विकास थांडावला होता तर माझी या तुमच्या माध्यमातून कोपरगाव शहरातील जनतेने एक विनंती की आशुतोष दादा जो काही पदाचा उमेदवार देईल जे नगरसेवक म्हणून उमेदवार देतील जास्तीत जास्त निवडून द्या जेणेकरून आशुतोष दादा जो काही निधी आणणार आहे तो पूर्णतः कोपरगाव शहरामध्ये खर्च होईल आणि कोपरगाव शहराचा विकास होईल तुम्ही पदासाठी तुम्हाला करावा असं तुम्हाला का सुटलं का वाटत मी गेल्यावर एकोणतीस वर्ष तीस वर्षापासून मी काळे परिवाराचं काम करतो एक निष्ठ कार्यकर्ता आहे आणि मला असं वाटतं की दादांच्या माध्यमातून या कोपरवा शहरातील तळागाळातील लोकांचं जे काही काम होणार आहे त्याच्यामध्ये माझाही हातभार लागावा आणि गोरगरिबांसाठी लोकांसाठी चांगलं काम करावं आणि जेणेकरून कोपरवा शहराचा विकास होईल आणि त्याच्यासाठी माझं त्याच्यामध्ये योगदान असावं म्हणून मी त्या गोष्टीसाठी मागणी केली आहे तुम्ही काही करा नगरपालिका सर्वात माझे नगरसेवक म्हणून देखील काम केलेलं आहे माझे वडील पंच्याऐंशी ते नव्वद या साध्या कोपरवा शहरामध्ये नगरसेवक होते आमच्या वहिनी आत्ता मागच्या पंचवार्षिकला नगरसेविका होत्या आणि मी पण नी दोन हजार सहासाठी कॉप नगरसेवक अशोक अशोक दादाच्या कृपेने झालो होतो तर त्यावेळेस तर राजकारण आणि आत्ताच्या राजकारणामध्ये खूप फरक आहे त्यावेळेस काही राजकारण जर आलं जे काही कोपरावा शहराचा विकास असेल किंवा काय असं हित असेल त्यासाठी सगळे लोक एकत्र यायचे पण आज आपण बघतोय का कोपरवा शहरातील जी नागरिक आपल्याला मतदान करतात जे लोक आपल्याला निवडून येऊन कोपरगाव शहरात विकास करण्याकरता पाठवतात तेच लोक कोपरगाव शहरातील विकासाला विरोध करतात या गोष्टी या कोपरगाव शहरात घडल्या आहेत अठ्ठावीस कामांना प्रकारे ज्या नगरसेवकांना कोपरगाव शहरामध्ये लोकांनी निवडून दिलं होतं का कोपराव शहरात कामं करा विकास कामं करा ज्या गोष्टीसाठी निवडून दिलं होतं हे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असं घडलेलं आहे की ह्याच नगरसेवकांनी कोपरगाव शहरातले रस्ते होऊ नये म्हणून ठराव केले म्हणून अशा लोकांना घरी बसवण्यासाठी नागरिकांनी पूर्व इतिहास काय या नगरसेवकांनी काय केलेलं आहे याची पूर्व हिस्ट्री काय हे सगळं चाचपडून मतदान करावं कर जेणेकरून दादाचे जे काही माणसं आहे ते निवडून दिले तर कुपुराव शहरात विकास होणार तुम्हाला माझं विजन असं असणार का शहरातील रस्ते असतील पाणी जे आज तीन चार दिवस आठ आशुतोदाच्या कृपेने भेटते ते कसं करून रोज किंवा दिसाड मिळेल आणि कोपरवाव शहरातील सर्व जे काही बेरोजगार युवक आहे ज्यांना आशितोष दादाच्या माध्यमातून एम आय डी सी होणार आहे त्या ठिकाणी किंवा कोपरवाव शहरामध्ये कॉम्प्लेक्स होत आहे बसस्टँडच्या मागं कॉम्प्लेक्स होतोय नगरपालिकेच्या समोर कॉम्प्लेक्स होत आहे ज्या ज्या ठिकाणी कॉम्प्लेक्स होतील त्या त्या ठिकाणी कॉम्प्लेक्स करून जे काही बेरोजगार गरीब लोक आहे त्यांना जास्तीत जास्त प्राधान्याने त्या ठिकाणी स्थान द्यावं जेणेकरून रोजगार उपलब्ध होईल इतर उमेदवारांना देऊन जनतेने तुम्हालाच का निवडून द्यावं मी ज्या काही आता कोपरगाव शहरातील गोरगरीब लोकांसाठी किंवा काय असेल रोडवर चोवीस तास उपलब्ध होणारा माणूस आहे मी काही गाडीच्या काचावरती करून ए सीमध्ये फिरणारा कार्यकर्ता नाही आहे सर्वसामान्यांसाठी पाळणारा सर्व धर्मांना एकत्र घेऊन चालणारा आणि सर्वांसाठी चोवीस तास उपलब्ध असणारा कार्यकर्ता मी आहे म्हणून ही उमेदवारी जर मला भेटली तर सर्वसामान्यांना सर्व कोपरगाव शहराला न्याय देईल असं मला शंभर टक्के वाटतं